समर्थनगर परिसरात आहे आणि हे छोटं मीटर आहे त्यांचं आणि तिथं साप येऊन बसलाय. बघू शकता इथं साप बसलाय. करंट वगैरे काही नाही ना?
करंट वगैरे काय नाही, बंद आहे.
आणि इथं बघू शकता साप कसा येऊन बसलाय.
हम्म.
हा आहे नानेटी जातीचा साप, म्हणजे बफ स्ट्रिप्ड किलबॅक याला म्हणतात.
हम्म.
बिनविषारी असतोय, काही धोका नाही आहे. आणि बघू शकता शी करायला तो. एकदम अगदी प्रेमळ आणि शांत स्वभावाचा साप असतोय. चुकून चाव चावतो सुद्धा.
हम्म.
आता परवाच्या व्हिडिओमध्ये चावलाय हा मला, त्यामुळे खरं चावला तरी काय प्रॉब्लेम नाही, बिनविषारी आहे.
हम्म.
बाजूनच मोठाच्या मोठा नाला जातोय आणि तिथं त्या साईडला भरपूर साप आहेत. ते समर्थनगर परिसरात फार मोठे मोठे आणि विषारी साप पकडले, लक्षात घ्या. हा तर बिनविषारी आहे, छोटा आहे, साधा गार्डनमध्ये राहणारा हा साप आहे. त्याच्यापासून काही धोका नाही. असला तरी पकडायची सुद्धा गरज नाही आणि मारायचं तर बिलकुल नाही. कधी तुम्ही याला मारला असाल तर पश्चाताप होणार. इतका शांत स्वभावाचा साप असतो, लक्षात घ्या. बफ स्ट्रिप्ड किलबॅक याला का म्हणतात? पाठीमागे बघू शकता अशा लाईन्स असतात त्याच्या बॉडीवरती, त्यामुळे स्ट्रिप्ड किलबॅक याला म्हणतात. ही मादी असण्याची संभावना जास्त आहे, कारण या जातीमध्ये म्हणजे कोणत्याही या जातीमध्ये थोडी मादी जी असते ती नरापेक्षा थोडी मोठी असते. हा या जातीतला ॲडल्ट साप आहे, म्हणजे मोठा साप आहे. या साप ह्याला बघून कोणतरी सापाचं पिल्लू म्हणणार, हे पिल्लू नसून मोठा साप आहे, म्हणजे पूर्ण वयाचा साप आहे.
हम्म.
कारण या सा या जातीमध्ये सापाची जी लांबी असते ती एवढीच असते. तर ठीक आहे, आपण आता बंद करूया याला. व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.